रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. झाले संतांचे दर्शन मला, झाले संतांचे दर्शन मला. देव विश्वाचा मी पाहिला, देव विश्वाचा मी पाहिला. लाख मोलाचा जन्म दिला, लाख मोलाचा जन्म दिला. जे तू करशील ते सत्य घडे नाही सामर्थ्य, जे तू करशील ते सत्य घडे नाही सामर्थ्य. कोणाकडे तू समर्थ असा भेटला, कोणाकडे तू समर्थ असा भेटला. लाख मोलाचा जन्म दिला, लाख मोलाचा जन्म दिला. व्यर्थ जिने तुझ्या वाचुनी नाही संसार, व्यर्थ जिने तुझ्या वाचुनी नाही संसार. मजला कोणी मग चरणावरी मी पाहिला, मजला कोणी मग चरणावरी मी पाहिला. लाख मोलाचा जन्म दिला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. तारीशी तूच तुच मारीशी जे हवे, तारीशी तूच तुच मारीशी जे हवे. तू करीशी मार्ग मुक्तीचा तू दाविला, तू करीशी मार्ग मुक्तीचा तू दाविला. लाख मोलाचा जन्म दिला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. धन्यवाद.